सत्तरचाळीस या राजकीय मतदारसंघात शरद पवार शहरांमध्ये काँग्रेस पक्षाकडे मागणी करत आहे सर्व ज्येष्ठ यांच्या सर्वांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये शहराध्यक्ष कार्यालय सचिव शंकर यांच्याकडे आज पक्षाकडे उमेदवारी केला आम्ही विधानसभा काँग्रेसला लोकसभेला त्यांना विशेष आदर निर्णय दिल्यामुळे आज तेथील वातावरण काँग्रेसमुळे झालेलं आहे तेथील आमचे नेते शिरूशंबा शिवजी असतील चव्हाणसाहेब असतील शिंद्रामना पाटील असतील पवार असतील खरात असतील खाटेकर असतील बस्तर मॅडम असतील त्याचप्रमाणे सरजे असतील कसबे मॅडम असतील तर त्याचप्रमाणे जिल्ह्यातील आलेले पवार असतील पुरेसाहेब असतील लातूर साहेब असतील या सर्व आजच्या कुठे कुठे आधारे पक्षाकडे मागणी केलेली आहे आपली विधानसभा ह्या मुळ विधानसभा किंवा काँग्रेसला सुटावं यासाठी आम्ही आधी अधिकारी पक्षाला मागणी केली आहे